संविधान हमारी आन है, तिरंगा हमारी शान है. संविधान हमारी आन है, तिरंगा हमारी शान है. हिंदुस्तान हमारी जान है, हिंदुस्तान पे जान हमारी कुर्बान है, जान हमारी कुर्बान है. नमस्कार, माझे नाव काव्या धनाजी रणदिवे. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी आहे, फ्रॉम लीड स्कूल, कुर्डुवाडी. मी आज जागर संविधानाच्या अभियान अभियान अंतर्गत भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त तुमच्या समोर विषय मांडते, घटनेचे मूलभूत अधिकार आणि त्यांची अंमलबजावणी आणि त्यांची अंमलबजावणी. एकोणीसशे एकतीस मध्ये कराची येथे भरलेल्या काँग्रेस अधिवेशनात अधिवेशनात सर्वप्रथम वल्लभभाई पटेल यांनी मूलभूत अधिकारांची मागणी केली. भारत स्वतंत्र झाल्यावर मूलभूत अधिकार भारतीय संविधानामध्ये टाकण्यात आले आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त करण्यात आली. भारतीय संविधानामध्ये भाग तीन कलम बारा ते पस्तीस सात अधिकारांचा समावेश करण्यात आला आणि समतेचा अधिकार कलम चौदा ते अठरा, स्वातंत्र्याचा अधिकार कलम एकोणवीस ते बावीस बावीस शोषणाविरुद्धचा अधिकार कलम तेवीस ते चोवीस, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार कलम पंचवीस ते अठ्ठावीस, शिक्षणाचा अधिकार कलम एकोणतीस ते तीस, घटनात्मक उपाययोजनचा अधिकार कलम बत्तीस. मूलभूत हक्कांचा सगळ्यात मोठा शत्रू भेदभाव आहे असं आंबेडकरांचं मत होतं. कलम चौदा मध्ये समतेचा हक्क दिलेला आहे. हा हक्क लोकशाही प्रस्थापित होण्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. कलम पंधरा, धर्म, वंश, जात, लिंग, ठिकाण यावरून भेदभाव केला जाणार नाही. कलम सोळा, नोकऱ्यांची समान संधी हा कायमच वादाचा विषय राहिलेला आहे. अगदी ताजं उदाहरण घ्यायचं झालं तर मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे एम पी एस सीच्या परीक्षांना स्थगिती दिली गेली. कलम सतरा, अस्पृश्यता निवारण आणि आचरणावर बंदी. कलम अठरा, शैक्षणिक आणि लष्करी पदव्या वगळता इतर पदव्या रद्द, जसं की महाराजा, रायबहादूर, दिवाण अशा वंश परंपरा पदव्या संपुष्टात आणल्या या कलमाने. भारतरत्न, पदवीभूषण, पदभूषण, पद्मश्री ही पारितोषिके घटनात्मक दृष्ट्या वैध आहेत. कलम एकोणीस ची सगळ्यात जास्त चर्चा आणीबाणीच्या काळात झाली होती. एकोणीसशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर साली जेव्हा मूलभूत हक्कावर गदा आल्यास तेव्हा या कलमाचं महत्व आणखीच अधोरेखित झालं. आपल्याला जे वाटतं ते मोकळेपणानं मांडत येणे हे लोकशाहीचं बलस्थान आहे.
कलम वीस नुसार अपराधी व्यक्तीला दोषी सिद्ध करायचा स्वातंत्र्य दिलं आहे, तर एकवीस नुसार जीवाचं रक्षण करायचं, तर बावीस नुसार बेकायदेशीर अटकेविरोधात संरक्षण मिळवण्याचा हक्क राज्यघटनेने दिला आहे. मला इथं आवर्जून म्हणावं वाटतं, जिथे भेद आहे तिथे वेद आहे, जिथे भेद आहे तिथे वेद आहे, जिथे प्रत्येक व्यक्ती समान आहे त्या ग्रंथाचं नाव संविधान आहे, त्या ग्रंथाचं नाव संविधान आहे. कलम तेवीस चोवीस शोषणाविरुद्धचा अधिकार, यामध्ये मानवी मानवी व्यापार, वेठबिगारीवर बंदी आणि बालकांना कारखान्यात काम करण्यावर बंदी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मते मते कलम कलम बत्तीस हा संपूर्ण राज्यघटनेचा आत्मा आहे. कलम बत्तीस नुसार मूलभूत हक्कावर गदा आल्यास घटनात्मक उपायांचा अधिकार दिलेला आहे. घटना दुरुस्ती हा मूलभूत हक्क कमी करता येणार नाही किंवा काढून घेता येणार नाही. मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी आदेश किंवा रिट्स देण्याचा सर्वोच्च न्यायालयाला अधिकार आहे. यामध्ये बंदी प्रतिष्करण, परमादेश, प्रतिषेध आणि अधिकार पृच्छा या आदेशांचा समावेश होतो. मूलभूत हक्क हे देशातील लोकशाही प्रणालीचा पाया आहे असं म्हणतात ना. चांगल्याबरोबर वाईट गोष्टीही येतात, त्याप्रमाणे या हक्कांना मर्यादा अपवाद अपवाद आहेत. अनेक ठिकाणी असे झाले आहे. राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात वीस व एकवीस सोडून इतर हक्क निलंबित होतात. आर्टिकल एकवीस ए हे सन दोन हजार दोन च्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती कायद्याने संपुष्ट घटनेत संपुष्ट समाविष्ट करण्यात आले. यामध्ये सहा ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्याची तरतूद करण्यात आली. शिक्षणाने माणूस फार मोठा होतो. पैरों में जूते ना हो, पैरों में जूते ना हो ना हो, हाथ में किताब होनी चाहिए, हाथ में किताब होनी चाहिए. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले होते, शिक्षा शेरनी का दूध होता है, शिक्षा शेरनी का दूध होता है, जो भी इसको पीता है उतना ही दहाड़ता है, उतना ही दहाड़ता है. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा तो अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा तो अखंड जळतो. शिक्षणामुळे जीवनाचा अर्थ खरा शिक्षणामुळेच करतो. याबरोबर मी माझे शब्द समाप्त करते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.